सांगा.
हॅलो, लक्ष द्या. ज्या गोष्टीची आपण आतुरतेने वाट पाहत आहोत तो क्षण आलेला आहे. जे हनुमान सार्वजनिक जन्मोत्सवानिमित्त आयोजित जय हनुमान केसरी ओपन मैदान आजचा हा बैलगाडा भव्य दिव्य असा सोहळा अतिशय छान पद्धतीनं या ठिकाणी संपन्न झाला. या निमित्त आपल्या बीड जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार माननीय बजरंग बाप्पा सोनवणे यांची उपस्थिती या ठिकाणी लाभली होती. त्याच पद्धतीने आपल्या मतदारसंघाचे आमदार माननीय प्रकाशदादा सोळंके यांचीही उपस्थिती या ठिकाणी वीरेंद्र भैया यांच्या माध्यमातून लाभली होती. तर याच्या भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचा हा शेवटचा पर्व क्षण, तिसऱ्या पर्वातील हा निकाल आज आपण या ठिकाणी जाहीर करत आहोत. आपण या फेरीसाठी बारा राऊंड झाले आणि प्रत्येक राऊंड मध्ये सात ते आठ अशा बैलगाडा शर्यतीसाठी धावलेल्या गाड्या होत्या. प्रत्येकी दोन अशा पद्धतीने सेमीफायनल साठी त्या गाड्यांची निवड झाली. चोवीस गाड्यांची निवड झाली. त्यानंतर आपण सहा सहा गाड्यांचे असे चार लॉट सोडले. त्यामध्ये प्रथम द्वितीय क्रमांक काढून शेवटी आठ गाड्या फायनल साठी नियुक्त झाल्या आणि आठ गाड्या अतिशय चुरशीने, हिमतीने आणि अतिशय छान पद्धतीनं या ठिकाणी सामना झाला आणि त्याचा हा अतिशय छान असा निकाल आपल्या समोर आज सादर होत आहे. त्या निमित्ताने उपस्थित मान्यवरांना मी स्टेजवरती आमंत्रित करतो. यामध्ये आठ नंबरचं आणि विशेष म्हणजे फायनलला धावलेल्या आठही क्रमांकाला आपण या ठिकाणी बक्षीस देत आहोत. यामध्ये आठ नंबरचं बक्षीस सतीश बाप्पा सोळंके यांनी या ठिकाणी भेट दिली आणि त्यांच्या हस्ते तीन हजार शंभर रुपये त्यांच्यातर्फे जाहीर करण्यात आले आणि त्यांच्या हस्ते देण्यात येणार आहे. आठ क्रमांकचे विजेते आहेत श्री खंडोबा प्रसन्न महारुद्र तास क्रमांक एक वरती फायनल साठी धावलेला गट होता एम एच बारा परभणीकर सोन्या आणि गजा. मी या खंडोबा प्रसन्न महारुद्र या ग्रुपला विनंती करतो की आपण हे पारितोषिक घेण्यासाठी स्टेजवरती यायचं आहे.
इथे इथे खाली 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 जाते, काय नाही.
मी सतीश बाप्पा यांना विनंती करतो की यानंतर.